अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी आणि महायुतीत मोठी लढत झाली आहे. या निवडणुकीत जळगाव लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा विजय झाला असून तर रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या तिसऱ्यांदा विजयी झाल्या आहेत. पहिल्या फेरीपासून महायुतीचे दोनही उमेदवार हे आघाडीवर होते. लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू असताना विरोधात असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी EVMबद्दल घोळ असल्याचा आरोप करत मतमोजणी थांबवण्यात आली होती. परंतु त्यानंतर सर्व गोष्टी क्लिअर केल्यानंतर मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पहिल्या फेरीपासून रक्षा खडसे या आघाडीवर होत्या. त्यामुळेच दुपारीच त्यांनी विजयाकडे वाटचाल सुरू झाली आणि विजय घोषित करण्यात आला असून रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांना 6,27,672 मते मिळून 2,71,048 मतांच्या फरकाने रक्षा खडसे या विजयी झाल्या आहेत. तर प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांना 3,56,624 मते हे मिळाली आहेत. तर दुसरीकडे जळगाव लोकसभेतून स्मिता वाघ या 6,53,000हून अधिक मतांनी विजयी झाल्या आहेत. स्मिता वाघ या 2,43,755 मतांनी आघाडीवर असून प्रतिस्पर्धी करण पवार यांना 4,09,775 मते मिळाली आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा विजय निश्चित होत असल्याचे चिन्ह दिसू लागताच जळगाव शहरातील GM foundation येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून आज दिनांक 4 जून रोजी दुपारी 3 वाजता यावेळी गुलालाची उधळण करत एकच जल्लोष करण्यात आला. जळगाव लोकसभेतून महायुतीच्या दोनही उमेदवार विजयी झाल्याने जळगाव शहरातील GM फाउंडेशनच्या भाजप कार्यालयात मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोडे, माजी खासदार AT Patil, Smita Wagh, Raksha Khadse, आमदार मंगेश चव्हाण यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष केल्याचे पाहायला मिळाले.
सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते, कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते. त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि सगळे आमदार, सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे कार्यकर्ते, RSS परिवार, आपला बजरंग दल, त्याचप्रमाणे इथे नाथाभाऊंनी पण मदत केलेली आहे. सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते.
आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं, कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून नेहमी संपर्कात राहून जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या 10 वर्षामध्ये दिली, तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि मी एवढीच जनतेला, जे काही जनतेने मला आशीर्वाद देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेला आहे, तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या 5 वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील.
ताई, नेमकं कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
ताई, किती लीड मिळालाय तुम्हाला आतापर्यंत?
जवळपास आत्ताचं अजून 2 की 3 राऊंड बाकी आहे. आत्तापर्यंत काय 2.5 लाखाच्या आसपास लीड दिसतोय, जो आता जे आकडेवारी आम्ही घेतो आहे तर 2.5 लाखापर्यंत आत्तापर्यंत गेलेला आहे.
ताई, काल तुम्ही 1 ते 1.5 लाख मिळेल असं म्हटलं होतं, आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना दिसतंय.
ताई, आता कोणत्या कामांना प्राधान्य असेल आपलं?
बघा, शेवटी एक अंदाज असतो. मी कालही तुम्हाला बोलली की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो, तर 1 ते 1.5 लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केला होता, पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे, त्याचा आनंद आहे.
तिकीट कापलं जाईल अशी खूप चर्चा होती तिकीट मिळण्याच्या पूर्वी मोठ्या.
मी तेच सांगितलं की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले, नेत्यांचे कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळत आहे.
ताई, आता होमटाऊन मधून महिला सहकारी सोबत असणार आहेत, कोणते काम जास्त करून प्राधान्य असेल आपलं?
मंत्रिपद मिळू शकताय का?
आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे. निश्चित त्याचासुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील, कारण मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलेलं आहे, ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की 50% आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी पार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच आम्हाला दोघं महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला आहे.
कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहे तुम्ही आता पुढच्या काळात?
आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो, तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्यावेळेस आम्ही जास्त भर देणार आहे, कारण आत्ताची काळाची गरज आहे. सिंचन हे पहिलं टार्गेट राहणार आहे.
आणि कामं बघा, किती विकास कामं केले तर ते न संपणारे असतात. प्राधान्य असे अनेक विषय आहे, मग महिलांचे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे, रोजगाराचे विषय आहे, असे अनेक विषय आहे जे आम्ही येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
आपल्याला विरोध होता.
बघा, ही निवडणूक आहे, आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे. मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली, कार्यकर्ते पाठीशी राहिले, नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे. आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतं याच्यावर फरक पडत नाही. शेवटी ही एक विचारधाराची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासनं प्रयत्न केलेला आहे. एक आवड आधीपासनं ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे.
ते नणंद भाऊजाईमध्ये भाऊजाईचं पारडं जड राहिलेलं आहे.
काही शेवटच्या टप्प्यात का होईना नाथाभाऊची खंबीर साथ तुम्हाला मिळाली, काय म्हणा?
नक्कीच बघा, ह्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अनेक नेते भारतीय जनता पार्टीसोबत आले आणि त्याच्यातले एक नेते आदरणीय नाथाभाऊ पण होते. त्यांनीसुद्धा शेवटच्या क्षणामध्ये मोदी साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मदत करायचं एक आश्वासन दिलं होतं, त्यांनीसुद्धा मदत केली. या निवडणुकीमध्ये जसं मी आधी सांगितलं की प्रत्येकाचा काही ना काही खारीचा वाटा आहे. प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी समजून ह्या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी प्रत्येकाने कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी कमी जास्त असं म्हणता येणार नाही, प्रत्येकाचं योगदान ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये राहिलेलं आहे.
तर देशात मात्र अपेक्षित यश मिळताना बघा,
वाटतं की संध्याकाळपर्यंत आपल्यासमोर निकाल येईल आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की यावेळेससुद्धा जास्त म्हणजे 300च्या वर आम्ही पार नक्कीच करू.
ते जर आकडेवारी पाहिली आपण, विधानसभानी जी आकडेवारी पाहिली, मुक्ताईनगरमध्ये लीड चांगला आहे, रोहिणी खडसे कुठंतरी कमी पडल्या का?
राज्यातही फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका बसला दिसतोय.
मी आता सांगितलं बघा, मुक्ताईनगर विधानसभेमध्ये नाथाभाऊंनी पण काम केलं आहे, तिथे स्थानिक आमदार जे आहे चंद्रकांत पाटील यांनीसुद्धा काम केलं आहे, भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे. आज माझं होमटाऊन आहे ते, त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे, लोकांशी आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे. आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिथला म्हटल्यानंतर फरक पडतो.
विधानसभेत हा करिश्मा कायम राहील का भाजपचा?
विधानसभेला अजून 6 महिने बाकी आहे, पण विधानसभेमध्ये पण जर आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच पद्धतीने बारीक म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही पूर्ण ताकदीने विधानसभेला समोर जाऊ की जेणेकरून ज्या पद्धतीने लोकसभेला लीड मिळालेला आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण आणू आम्ही.
तर शेवटचा प्रश्न, मंत्रिपदाची अपेक्षा आहे का?
सध्या फक्त जनतेची सेवा करायची अपेक्षा आहे. चला.
स्मिताताई, एक कार्यकर्ता आज खासदार म्हणून जनतेने निवडून दिलाय, काय म्हणा?
वयाच्या 16व्या वर्षापासून कामाला विद्यार्थी दशेपासून सुरुवात केली आहे आणि आज खासदारपर्यंत पोहोचते, याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो आहोत. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी 10 वर्ष जे काही विकास केला होता त्या विकासाची कास धरून आम्ही ह्या जनतेपुढे गेलो होतो. आणि खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, JP Naddaji, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजितदादा शिंदे साहेब, आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, गुलाबभाऊ, अनिलदादा, आमचे राजूमामा भोळे, आमचे किशोर आप्पा, माझे लहान बंधू मंगेशदादा, चिमण आबा, हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार, आमचे सगळे मंत्री महोदय, आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला हे मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमतः खूप या ठिकाणी आभार मानते आणि धन्यवाद व्यक्त करते.
ताई, दोन्ही खासदार महिला आहे आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे. महिलांसाठी तुमचं काय धोरण असणार?
खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा तर खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षाताईंच्या माध्यमातून 3 वेळा तिसऱ्यांदा आता त्या खासदार होत आहेत, पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं. पहिल्यांदा ह्या लोकसभेला कुठेतरी आज तिकीट दिलं जात आहे. 2029ची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आहे. मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या. आज कुठंतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण, महिलांना पुढं नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. याचा आम्हाला खरं यांच्या या ठिकाणी अभिमान पण आहे.
उद्योग क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर येतील अशा पद्धतीने काही नियोजन आहे का?
खरं म्हणजे आम्ही जे म्हटलं की सिंचनाचे प्रोजेक्ट जे आपले आमच्या ह्या भागामध्ये अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याकडे आमचा मानस आहे. ते जर पूर्ण झाले तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा ह्या ठिकाणी कुठेतरी सुखी होऊ शकेल. पण हे करत असताना जर एखादा उद्योग या ठिकाणी आणायचा असेल तर त्याला पाण्याची पण गरज असते, वीज असते, रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी असतं, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे. हे जर झालं तर आमचे जे काही मुलं आहेत या ठिकाणची त्यांची जन्मभूमी पण कर्मभूमी होऊ शकली नाही, तर त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर प्रोजेक्ट आले तर त्या माध्यमातून महिलांनासुद्धा उद्योगाला कुठंतरी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. बचत गटाच्या माध्यमातून फक्त महिला बचत करतात पण कुठेतरी उद्योग व्यवसायाचा विचार त्या कुठेतरी करत नाही. तर मला असं वाटतं आगामी काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन महिला उद्योजक कशा पद्धतीने पुढे येतील याच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ठिकाणी काम करू.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.